शिवशंकरांच्या पावन जटांचे अवशेष असलेले हे जटा मंदिर तुम्हाला माहीत आहे का? नमस्कार मित्रांनो, मी पंकज आणि आज मी आलोय ब्रह्मगिरी पर्वतावर. गौतम ऋषींकडून गोहत्या झाली आणि तेच पाप धुवून निघण्यासाठी त्यांनी भगवान शिवशंकरांची आराधना केली आणि याच ठिकाणी शिवशंकरांनी जटा आपटल्या व त्यांच्या जटांमधून गोदावरी मातेचा उगम झाला आणि तिलाच दक्षिण गंगा म्हणून देखील ओळखले जाते. या मंदिरात आपल्याला भगवान शिवशंकरांचे गुडघ्याचे निशाण आणि जटांचे अवशेष बघायला मिळतात. नाशिकच्या त्र्यंबकेश्वरमध्ये ब्रह्मगिरी पर्वतावर हे सुप्रसिद्ध मंदिर असून देशभरातून भाविक येथे दर्शनाला येतात. तुम्ही या मंदिराला भेट दिली आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी फॉलो करायला विसरू नका.